असणारा एक हास्यपर नाटिका ही आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी त्यांची नाटिका ऐकायची आहे आणि हे लहान मुलं आहे, पाचवीचे विद्यार्थी आहे, त्यांचा हा पहिलाच प्रयत्न आहे स्टेजवर काहीतरी सादर करण्याचा, त्यामुळे तुम्ही त्यांना चांगला प्रतिसाद द्यायचा आहे.
मी आहे पहिला.
मी आहे नवरा.
मी आहे दवंडी.
मी आहे गवई. मी आहे महाराज.
मी आहे प्रधानजी. मी आहे बायको. मी आहे सेवक. मी आहे दुसरा. मी आहे राणी. शमशेर बहादूर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. असे कदम महाराज, असे कदम.
बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कशी काय आहे राजाचे हाल हवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहे, श्रीमंत लोक सुखात आहे.
छान कृष्ट. बरं, चोरी मारी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढे चोऱ्या करत आहेत.
फारच छान. बरं, रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. चार दोन साथीचे रोग आले, त्यात शे पाचशे माणसं गेली, बाकी सगळे जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आमच्या राजाची हाल हवाल एकूण उत्तम आहे म्हणायची. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्याचं नाव काय म्हणाला?
गानसेन.
बरं बरं, बोलवा त्यांना. महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो. गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाही तर असं करा, पेटीवर तबला वाजवा. महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो. बरं बरं, म्हणा काहीतरी. वा गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस? महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले, संगीत कलेसाठी काहीतरी करा. अवश्य अवश्य, काय बरं करावं? हा, छान कल्पना सुचली प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आत्ताच्या आत्ता दौंडी पिटवा. आजपासून आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं, कुणीही साधं बोलायचं नाही, सगळं गात गातच बोलायचं पाहिजे.
ठीक आहे सरकार.
जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा सुळावर चढवा चढवा, मग हत्तीच्या पायी देऊन नंतर त्याचा कडेलोट करा आणि पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घ्या.
आता दवंडी द्यायची व्यवस्था करतो.
ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो ऐका, आजपासून सर्व बोलणे यावे केवळ गाणे गाणे केवळ गाणे आणि तराणे चालणार नच इतर फलाने राजांना जो मोडील कोणी देऊ सुळावर त्या क्षणी. ऐका हो तुम्ही ऐका. छे छे, हसून हसून आपलं तर पोट दुखायची वेळ आली. जिकडे बघावा तिकडे लोक नुसतं गात आहे, साध बोल बोलणं नाहीच कुठे.
महाराजांची आज्ञा आहे, कोण मोडणार?
काय एकेकाचे आवाज भासडे आहे रे, त्यांना सुद्धा गायचं म्हणजे काय हे?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
कुणी गद्य बोललं तर तर त्याला पकडायचं हे आपलं काम, आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो त्या त्यास मी पकडतो अन सुळावरी चढवतो.
ए ते बघ, ती दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहे. बाजूला उभं राहून ऐकूया. सारधी भांडत हे की गाण्यातच. तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
ए माझी आई, नकोस केकळाऊ, हा चाललो बाजारला, आणून देतो माल तुला.
आण येताना शेर दोन शेर, तुम्ही वांगे आणा छान सुरेख.
आणि मी ते तेल, तूप, मीठ, वांगी आणखी ते काय सांगी. कामाला आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यात करायचं.
आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथेही गर्दी माणसांची, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय.
खरंच बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल नाही?
अरे गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली मजा. समजतो दुकानदार आणि गिऱ्हाईक. मग मी विचारायचं, दुकानदार दादा, अहो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा?
रुपयास चार शेर रावसाहेब, रुपयास चार शेर.
द्या तर आम्हा एक शेर, घालू नका हो कचरा केर.
माला आमुचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
चार आणे नाहीत फार, मोडून ठेवा आज उधार.
नाही नाही नाही, चालणार नाही, आज रोख उद्या उधार. का रे बाजारात ही गंमत, मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल?
राजवाड्यात? अरे तिथे तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत सगळं.